लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
congress नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत भेट दिल्यानंतर आरक्षण रद्द करण्याबाबत कथित वक्तव्य केल्याचा आरोप भाजप नेत्यांकडून केला जातोय. त्यामुळे आज राज्यातील भाजप नेत्यांनी आक्रमक होत congress नेते रा-, खासदार राहुल गांधी यांच्याविरोधात राज्यभर जोरदार आंदोलन केलेलं आहे. Mumbai त भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे, आशिष शेलार यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलंय. तर नाशिकमध्ये देखील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. नाशिकच्या शालीमार परिसरातील शिवाजी रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ सर्वांनी एकत्र येत राहुल गांधी यांच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. दरम्यान यावेळी पदाधिकाऱ्यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात रोष व्यक्त केला आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. आरक्षण आमच्या हक्काचं.
दरम्यान यावेळी नाशिक मध्य मतदारसंघाच्या आमदार देवयानी फरांदे यांनी राहुल गांधींवर कडाडून टीका केलेली आहे.
अमेरिकेमध्ये जातात आणि देशामध्ये भारतरत्न डॉक्टर आंब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि आरक्षण ह्याच्या विरोधामध्ये बोलतात. दलित, शोषित, वंचित घटकाची थट्टा ही congress ने अनेक वर्ष केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर पुरस्कार एकोणीसशे नव्वद साली भाजपच्या प्रेरित सरकारने, व्ही पी सिंगच्या सरकारने दिलं आणि congress च्या राहुल गांधींनी आज अमेरिकेमध्ये जाऊन आपल्या देशाची बदनामी केलेली आहे. दल दलित, शोषित, वंचित घटकांच्या विरोधामध्ये जाऊन अमेरिकेमध्ये बोलायचं आणि भारताचा अवमान करायचा, संविधानाचा अवमान करायचा, आम्ही राहुल गांधींचा निषेध करतो. दलित, शोषित, वंचित घटकातील समाजाच्या कायम congress विरोधामध्ये राहिलेली आहे आणि मग ते नेहरू असो किंवा गांधी असो, त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना देखील लोकसभेमधून पासून वंचित ठेवलेलं होतं आणि त्यामुळे आज आम्ही ह्या ठिकाणी निषेध करत आहोत राहुल गांधींचा. राहुल गांधींनी देशाची माफी मागावी. दलित, शोषित, वंचित घटकातील माझ्या मागासलेल्या समाजाची त्यांनी माफी मागावी आणि अमेरिकेमध्ये जाऊन बेताल वक्तव्य करून देशाची बदनामी त्यांनी थांबवावी.
संजय परमार, nashik news, Nashik.